नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या युपीएससी परीक्षेत उत्तर नागपुरातील नारी मार्गावरील सम्यक नगर येथे ऐश्वर्या ऊके हिने यश संपादन केल्याबद्दल नागपूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर नितीन राऊत यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन तिचे आणि तिच्या आई वडिलांचे पुष्पगुच्छ, शाल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ग्रंथ देऊन अभिनंदन केले व पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. माझ्या मतदारसंघाची बौद्ध समाजाची कन्या ही युपीएससी पारंगत करावं ही अत्यंत अभिमानाची गोष्ट असल्याचे मत आमदार डॉक्टर नितीन राऊत यांनी व्यक्त केले. यावेळी ऐश्वर्या ऊके हिने यशाचे श्रेय क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्ध तसेच आई वडिलांना दिले. यावेळी ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुरेश पाटील, युवक काँग्रेसचे सतीश पाली यांच्यासह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ऐश्वर्या एक अत्यंत चांगली, अभ्यासू आणि मेहनती अशी ही विद्यार्थिनी आहे. तिने स्वतःच युपीएससीच्या परीक्षेचा या ठिकाणी रात्रंदिवस अभ्यास केला आणि एक आश्चर्य म्हणजे ती केवळ स्वतः अभ्यास करत नाही, तर इतर मुलं ज्यांना कुणी ट्युटर्स नाही, फॅकल्टीज मिळत नाही, अशांना सुद्धा ती मार्गदर्शन करते. आणि ती खास करून माझ्या मतदारसंघातली आमची पोरगी आहे. एक आमच्या समाजाची, बौद्ध समाजाची कन्या हिने युपीएससी पारंगत करावं एक अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. मी तिला या प्रसंगी अभिनंदन करतो. शेवटी स्पर्धात्मक परीक्षा ज्या असतात त्या प्रत्येक विद्यार्थ्याला, मुलांना एक संधी देत असतात. ज्या विद्यार्थ्यांना, ज्या मुलांना कुठं काही नोकरी मिळत नाही, नोकरीसाठी वनवन हिंडतात, त्यापेक्षा त्यांनी जर स्पर्धात्मक परीक्षांसाठी मेहनत घेतली, श्रम घेतले, तर निश्चितपणे हमखासपणे वर्षभरामध्ये त्यांना कुठं नाही कुठं त्यांची नियुक्ती होण्याचे चान्सेस असतात आणि ती संधी प्रत्येकाला मिळत असते त्यांच्या आयुष्यामध्ये. आणि त्या संधीचं सोनं आज या ठिकाणी जसं ऐश्वर्याने केलं, त्याच प्रकारे सर्व विद्यार्थ्यांनी हा धडा घ्यावा आणि अशाच पद्धतीने काम करावं, जेणेकरून त्यांच्या आयुष्याचे सुवर्ण दिवस या निमित्तानं त्यांच्याकडे येतील.
सबसे पहले तो सबको नमो बुद्धाय और जय भीम। मार्गदर्शन की बात की जाए तो बचपन से ही मैं बाबा साहेब का लिटरेचर पढ़ते हुए बड़ी हुई हूँ, तो सबसे पहला मार्गदर्शन तो उनका ही मिला है। फिर सावित्रीबाई फुले हैं, उनके जब मैंने थॉट्स पढ़े तो मुझे समझ में आया कि इतना पावर एजुकेशन में होता है। फिर और जब मैं आगे बढ़ी तो मुझे समझ में आया कि ब्यूरोक्रेसी में जाना चाहिए, तो इसीलिए मैंने फिर यूपीएससी का डिसीजन लिया कि ये करना चाहिए। पहले मैंने क्लासेस लगाई थी, बट क्योंकि उसका पेस बहुत फास्ट था तो मुझे समझ में इतना आ नहीं रहा था। मैं अनप्रिपेयर्ड होके गई थी बेसिकली दिल्ली। लेकिन फिर मैं वहाँ से वापस आ गई और मैंने सेल्फ प्रिपरेशन स्टार्ट की और ख़ुद से ही मैंने अपने जो ट्रायल एंड एरर लगा के या अपने मिस्टेक्स को रेक्टिफाई करके ही मैंने ये इतने साल प्रिपरेशन रखा है। और उसका फाइनली एक कोड होता है यूपीएससी का, अगर आप वो क्रैक कर लो तो वो ईजी हो जाता है। तो बोल सकते हैं कि ये साथ जो कोड था मैंने वो यूपीएससी का क्रैक कर लिया। सबसे पहले तो बाबा साहेब आम्बेडकर, गौतम बुद्ध और मेरे पेरेंट्स, डेफिनेटली my parents. एक इम्पॉर्टेंट चीज़ है कि हम करंट अफेयर्स को तभी पढ़ रहे हैं जब हम किसी कॉम्पिटिटिव एग्ज़ाम के प्रिपरेशन कर रहे हैं। बट मुझे ऐसा लगता है सारा जो यूथ है उन्होंने जो भी नेशनल इवेंट्स हो रहे हैं उसके बारे में उनकी एक ओपिनियन होना चाहिए और उन्हें अवेयरनेस होना चाहिए, चाहे वो किसी एग्ज़ाम का प्रिपरेशन कर रहे हो ना कर रहे हो। स्टार्टिंग में जब मैं प्रिपरेशन स्टार्ट किया तब 13-14 आवर्स हो जाते थे, बट अभी क्योंकि मेरा 6 साल का प्रिपरेशन रहा है तो अभी मैं 6-7 घंटे रोज़ बैठती थी पढ़ने।